पाहू शकता आपण फर्स्ट फर्स्ट आहे आपलं गंज आहे 40-50 50 लिटरचा गंज. नमस्कार, मी Haridas Pawar. तर आजचा खास व्हिडिओ आहे, जो बांधकाम कामगार आहेत ना त्यांना जो संसार उपयोगात लागणाऱ्या 30 वस्तूचा भांड्याचा संच असतो ना त्याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर कसं आहे, यूट्यूबला असे फेक भरपूर व्हिडिओ असतात की त्या भांड्याचा संच असतो त्या भांड्यामध्ये तुमचा मिक्सर ॲड केलेला आहे, तुमचे म्हणजे आणखीन 4-5 प्रकारचे कोण कोण म्हणतं शिगडी मिक्स केले आहे, शिगडी ॲड केलेली आहे. तर त्या प्रकारच्या आपण एका कुटुंबाला एका फॅमिलीला कसं आहे माहिती आहे, काय काय जर म्हणतात ते कुटुंबात जर दोन जर नवरा बायको असेल तर त्या दोघांपैकी एकाला मिळतं. तर तसं काय नाही, दोघांना पण मिळू शकतं, पण एक वेगळ्या प्रकारचा फॉर्म भरून द्यावा लागतो. तर आपण अशाच प्रकारे म्हणजे अशाच एका कुटुंबाकडे जाणार आहोत. तर त्यांना त्यांच्या म्हणजे एका मिसेसला व त्यांच्या म्हणजे त्या दोन मिसेसला, दोन लेडीजला, एकाच कुटुंबातील दोन लेडीजला तो भांड्याचा जो संसार उपयोगाचा जो संच आहे ना तो दोन बॉक्स त्यांना मिळालेला आहे. तर आपण जाऊन त्यांची डायरेक्ट घरात जाऊन त्यांच्या अनबॉक्सिंग करणार आहोत. म्हणजे आपल्याला म्हणजे सबस्क्रायबर तर माहीत व्हायला पाहिजे ना, कारण एका काय काय म्हणते एका कुटुंबात एकालाच मिळते, तसं काय नाही. एका कुटुंबातील तुमचे दोन सदस्य आहेत तर तुम्हाला दोघाला पण ते सहज मिळू शकते. <clears throat> तर मग त्याची पण काय तर प्रोसेस असते, याबद्दलचा आजचा व्हिडिओ होता. त्यांच्या घरी आपण त्यांच्या बॉक्स जो संच मिळालेला आहे ना भांड्याचा त्याची अनबॉक्सिंग करणार आहोत. तर पूर्ण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यात काय ॲड आहे का काय, त्यात काही ॲड नाही. जे पहिले जे आहे, जे पहिल्या कामगाराला जे भेटलेलं आहे तेच यात आहे, तर यात दुसरं काही ॲड नाही. अशा प्रकारचा आपण व्हिडिओ आज तुम्हाला अपलोड करणार आपल्या चॅनलला. तर नवीन असाल तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Haridas Pawar. तर आज संसार उपयोगी लागणाऱ्या भांड्याचा संच आहे ना तो एका फॅमिलीला, कुटुंबाला मिळाला आहे. कारण भरपूर जण असे म्हणतात की कुटुंबाला एकच बॉक्स मिळतो, तर तसं काही नाही, एका कुटुंबाला दोन्ही बॉक्स मिळतात. आपण पाहू शकता हे दोन असे बॉक्स आहेत संसार उपयोगी लागणारा भांड्याचा संच. तर आपण याची अनबॉक्सिंग करूया. मला मिळाला भांड्याचा संच
मम्मीला आणि मावशीला.
ठीक आहे, तर तो अनबॉक्सिंग करून जाऊ प्रत्येक बॉक्सची. तर चला आपण पहिल्यांदा हा बॉक्स अनबॉक्सिंग करूया. बाकी यातली वस्तू कुठल्या कुठल्या आहेत ते पाहू शकता आपण. फर्स्ट फर्स्ट आहे आपलं गंज आहे 40-50 50 लिटरचा गंज साईडला ठेवले. यानंतरच आहे पाणी घ्यायचा मग. हां, हे वगैरे आहे. कारण भरपूर असे म्हणतात की आता नवीन बॉक्समध्ये काय वस्तू ॲड केले का, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर कुठली वस्तू ॲड आहे का काय आहे का, पहिले आहे त्यातच आहे का, कुठली वस्तू ॲड झाली का ते पाहायचं आपल्याला. हातात घेऊन दाखव जरा भांड्याची क्वालिटी हे पाहू शकता. जुन्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये काय डिफरन्स आपण पाहू शकता. तुमचा शिक्का लोगो असतो महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगारचा, हे पाहू शकता पाठीमागं इथे साईडला.
दुसरं दाखव. ताटे किती आहे? ताट्याची क्वांटिटी बघ किती आहे?
चार आहेत.
चार ताटे. हां, म्हणजे पहिल्याच पण बॉक्समध्ये चार ताटे, त्यात पण चार ताटे आहेत. ठीक आहे. भाकरी करायची परत पण दाखव जरा एकदा. दणकट क्वालिटी, पाठीमागून लोगो आहे महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार. यानंतर पाहूया आपण मसाले डब्बा. मसाले डब्बा पाहू शकता आपण. हा, ती काय उघडायची गरज नाही, त्याच्यात म्हणजे लहान वाट असते मसाल्यासाठी. यानंतरचा आहे कुकर. म्हणजे सगळ्याला एकच अशी आशा असते की आपल्याला कुकर मिळावा म्हणून, कारण सगळ्यातली एक नंबर भारी वस्तू म्हणजे या बॉक्समध्ये तरी हा कुकर. स्वयंपाकाचा कुकर किती लिटरचा आहे? 5 लिटरचा कुकर म्हणतात तर पाहूया. हा 5 लिटरचा कुकर आहे, एकदम दणकट क्वालिटी पाहू शकता. हे भांडी मिळालेत ह्याच्याबरोबर?
कशाबरोबर?
5 भांडी नाही आहेत?
नाही.
ठीक. हां, हे मटेरियल पाहूया शकता आपण. हां, हे कुकरची भांडी, हे 2 भांडी साईडला ठेवलं. हे पातेले, ग्रामीण भाषेत त्याला भगोने म्हणतात, भगोने. हे शहरी भाषेत पातेले. 3 टोपणं पातेलेची. हे पाहू शकता.
चार.
4 आहेत काय? हां, हे पाहू शकता आपण पातेले. राहू देत आपण दाखवूया बरं. हे चमचा, एक भाताचा चमचा, एक भाजीचा चमचा. यानंतर ग्लास किती आहेत? ग्लास क्वांटिटी 4, 4 ग्लास.
चार.
त्यानंतर वाट्या, त्यानंतर वाट्या पाहूया किती आहेत ते.
1 2 3 4 5 6 7 8.
8 वाट्या असणार. 8 वाट्या. म्हणजे जे पहिल्यांदा जे पहिला म्हणजे मेंबरला मिळेल ना, तेच या बॉक्समध्ये आहे. काय ॲड काय नाही. युट्यूबला काय पण थापा मारतात, काय नसतं यार. जे तुम्हाला पहिल्यांदा जे मिळेल तेच यात आहे, यात ॲड वगैरे काय झालेलं नाही. काय काय जण म्हणतात मिक्सर मिळाला, काटे चमचे मिळेल, चमचे मिळेल, तर या प्रकार काही नाही. हे पाहू शकता आपण. हे डबे आहेत प्युअर स्टीलमध्ये, मिक्सर क्वालिटी. प्रत्येकाच्या शासनाचा लोगो आहे, आपण पाहू शकता खाली साईडला
झालं.
अशा प्रकारचे आहे. हे बघा, 30 संसार उपयोगी लागणाऱ्या वस्तू आपल्याला महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे मिळालेल्या आहेत त्या कुटुंबाला. तर ह्या बॉक्समध्ये पण हेच आहे. हे काय फोडायची काही गरज नाही सोडा, कारण ह्या वस्तू ह्याच आहेत, ह्याच वस्तू आहेत. खाली बस जरा, हाच ठेव येतं.
थंबनेलसाठी बस.
बसू.
कुकर ह्याच्यावर ठेव. कुकर ह्याच्यावर ठेव, कुकरचा बॉक्स ह्याच्यावर ठेव. तर हे बाळ कधी मिळाला आहे?
गेल्या महिन्यात.
गेल्या महिन्यात मिळाला आहे काय?
हम्म.
मावशीला आणि मम्मीला.
हम्म.
हे पाहू शकता, एका कुटुंबात दोन बॉक्स मिळू शकतात. काय काय जण म्हणतात एका कुटुंबाला एक बॉक्स मिळते, तसं काय नाही, दोन पण बॉक्स मिळू शकतात. पण तुमचा एजंट चांगला पाहिजे, तुम्ही जिथं केले तिथले पण अधिकारी वगैरे चांगले पाहिजे, तर तुम्हाला एका कुटुंबाला म्हणजे दोन फॅमिलीला दोन बॉक्स तुम्हाला सहज मिळू शकतात. अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. हे दोन बॉक्स आहेत भांड्याचे. संसार उपयोगी लागणारे भांड्याचे संचचे दोन बॉक्स पाहू शकता. असं काही नाही एकाला एक म्हणजे दोन, एका कुटुंबातील एकच बॉक्स मिळतो, तसं काय नाही. नवरा बायकोला दोघाला पण स्पेशल दोन दोन सेपरेट बॉक्स मिळू शकतात. यासाठी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अर्ज भरून द्यावा लागतो एजंट करण्याचा, तुम्ही जिथे केले तिथे. पाहू शकता, अशा प्रकारची प्युअर क्वालिटी एक नंबरची आहे. हा कुकर असू दे, खालची पातेले असू दे, तुमचे डबे असू दे, एक नंबर एक नंबर क्वालिटी आहे. पाहू शकता, हे दोन बॉक्स आहेत. तर आपण यात भरून ठेवूया. आता यात नंतर आहे तसे भरून ठेवूया. आपल्या सबस्क्रायबरसाठी आपण फक्त या अनबॉक्सिंग केलेले आहे. तर चला आपण आहे तसे यात भरून ठेवूया. पहिला गंज ठेवूया. एका साहेब बघा, कमी जागेत ह्यांनी भरपूर भांडे कसे बसल्यात बघा शासनानं. हे गंजाचा असेल फक्त दिसायला फक्त आपल्याला वाटतं की फक्त गंजन कुकर फक्त बघता क्षणी दिसतो, पण तसं काही नाही. हे गंजामध्ये किती प्रकारचे तुम्ही <laughs> भांडे बसल्यात शासनाने पाहू शकता. नेक्स्ट टाइम आपल्याला यात बसवता येणार नाही, आपण भांडे त्यात ठेवायचा प्रयत्न करूया. पाहू शकता, स्टेप बाय स्टेप ठेवायचे म्हणजे कमी जागेत जास्त असं मटेरियल बसावं असे नियोजन केलेले आहे शासनाने. पाहू शकता आपण. यानंतरचं आपलं हे ग्लास वगैरे ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर कुकर, हां कुकर साईडला ठेवायला पाहिजे. गंजाच्या साईडला कुकर ठेवू शकता. दोन बॉक्स आहेत हे मिळालेले त्या कुटुंबाला, पाहू शकता. तर ह्या भांड्यात काय ॲड वगैरे काय नाही, म्हणजे एक्स्ट्रा वस्तू कुठलीही नाही ॲड केलेली शासनाने. जे पहिले जे बांधकाम कामगार आहेत ना, जे पहिल्यांदा मिळाले तेच त्यात आहे, यात ॲड कुठली वस्तू नाही आहे. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ आहे. तर काय काय जणांना कमेंट असतात, घरात स्टाईल फरशी आहे, चांगलं घर आहे, तर ह्यांना कशाला पाहिजे भांडी, यांनी कशाला उपयोग करा, तसं काय नाही. आज आता सध्याच्या काळात साध्या घरात कोण राहत नाही, त्याच्यामुळे आता काय कोण पण असू दे, गवंड्या असू दे, गवंड्याच्या हाताखाली काम करणारे बिगर असू दे, कोण असू दे, प्रत्येकजण चांगल्या घरात राहू शकतो. मग काय काय जण असं व्हिडिओ केल्यानंतर काय काय कमेंट असते आता की स्टाईल खाली फरशी आहे, स्लॅबचं घर आहे, तर तुम्ही कशाला शासनाच्या योजनेचा फायदा घेतला, लाभ घेतला? तसं काय नाही, कोणी पण आता लाभ घेऊ शकतो याचा. पण तुम्हाला ते होतं की बांधकाम कामगार तुम्ही एक आट आहे, तुम्ही फक्त बांधकाम कामगार पाहिजे. तुमचं कसलं पण घर असू द्या, घराला मायनस काय ना माहिती, मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर पण बांधकाम बिल्डर असतात, ते पण मोठ्या बिल्डिंगमध्ये राहू शकतात. तर प्रत्येकजण हा याचा लाभ घेऊ शकतात. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ आहे. कारण कोणाला आता साध्या घरात राहू वाटत नाही, त्याच्यामुळे आता नाही नवीन जनरेशन आहे, चांगल्याच घरात राहतात प्रत्येकजण. आता पहिल्यासारखे दिवस नाहीत राहिलेले. पाहू शकता आपण आता आहे तशी आत भांडे जसे खाली होते तसे आपण या बॉक्समध्ये भरून ठेवत आहेत. तर यात जो पलीकडला बॉक्स आहे ना, त्या बॉक्समध्ये पण ह्याच अशाच प्रकारचे भांडे आहेत. तर हा बॉक्स काय आपण अनबॉक्सिंग करणार नाही, कारण ते अजून फोडलेलं नाही त्यांनी फॅमिलीने. ते म्हणले एकच फोडा, तर ठीक आहे, आपण म्हणलं एकच फोडूया, एकच अनबॉक्सिंग करून दाखवूया म्हटलं. तर यात कुठली वस्तू ॲड नाही, जे पहिले जे काय आहे ना मिळाले बांधकाम कामगारला तेच आहे. यात गॅसची शेगडी वगैरे नाही, यात मिक्सर नाही. काही काहींना असे यूट्यूबला व्हिडिओ आलेले असतात की वस्तू ॲड केलेल्या आहेत, मिक्सर आहे, गॅस शेगडी आहे, काटे चमचे आहे, काटेरी चमचे. तसं काही नाही, जे पहिलं आहे तेच आहे, काय ॲड नाही, काय नाही. साईज पण काय आहे तीच आहे. पहिल्या भांड्याची जी साईज आहे ना ती पण आता नवीन लेटेस्ट आहे ना ते सगळ्याला एक प्रकारचीच भांडी मिळतात. पाहू शकता आपण अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आहे. एका फॅमिलीला मिळालेले हे दोन बॉक्स आहेत भांड्याचे, मस्त आहेत, क्वालिटी एक नंबर वाटली. शासन प्रत्येकाला संधी देतो, प्रत्येकजण या संधीचा लाभ घ्या. व जे खरे खरे बांधकाम आहेत ना त्यांनी तर अवश्य याचा लाभ घ्यायला पाहिजे, अवश्य लाभ घ्यायला पाहिजे. ते कामाचा वेळ काढून त्यांनी लाभ घ्यायला पाहिजे. अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच आपल्या नवीन नवीन शासकीय योजनेबद्दल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.